आत्या आता पान कशाला खाताय?
हम्म
जेवणाचा टाइम झालाय, जेवण करून घ्या.
बाई जेवायचा टाइम झाला पण स्वयंपाक झालाय का?
हा स्वयंपाक झालाय.
हा का?
हो.
हम्म एक काम कर, लोणचं आहे घरात?
लोणचं?
हा, मग लोणच्या बिना जेवण जात नाही बरं का. तुला पहिले सांगते, मला रोज लोणचं लागत आहे.
आता जर या बायाला म्हणलं मी लोणचं नाही म्हणल्यावरती ही माझ्या डोक्यावर बसून आणि थाय थाय नाचन. अं, असं भारी लोणचं आहे ना, तुम्ही म्हणता काय काय जबरदस्त.
अगं बाय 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 रेशमी, हे काय सोंगे मला द्या ना पान
हा
हा, पानचे दुकानच मांडून बसले मी.
थोडं द्या.
अगं मला देत नाही तुला कधी द्यायची?
हा,
माणूस काय का नाही, थोडं द्या, मी तुमची पोरी सारखी.
तुझ्या मैत्रिणी काय भिकारी भिकारी का ग? कधी बा पानच मागती.
जाऊ द्या. अहो आत्या तिला काही खायला भेटत नाही म्हणून ती ज्याला बघती त्याला हात असे पुढं करीती.
काय
बया
काय भिकारी समजते बाई तुझी सासू. अयो रेशमे, हे काय ठेवलं बुजगावून? वटर डोळ्या करून बघत बटाट्यावानी माझ्याकडं.
अगं बाया ते बुजगावनं नाही, नाव ठेवू नको. तुला म्हणलं होतं ना ते बाउन्सर ठेवलेला आहे, तो बॉडीगार्ड आहे, तो बॉडीगार्ड.
त्यांनी हा वय,
तिच्या नादी नको लागू. ते बघितलं का नुसतं डोळेच काढून बघत होते.
अरे ते कसं स्टॅच्यू बघत बघ ना, हलत का पण खरोखरच आहे देता.
बघितलं आलं तर ते आलं तर ते ते बोलत नाही, ते बोलत नाही, त्या डोळ्याने वार करत. अखियों से गोली मारे, अखियों से गोली मारे, लड़का कमाल है, अखियों से गोली मारे.
रेशमे,
डिशका हा.
अगं बाया, हे पण नाचायला लागला बॉडीगार्ड. अयो
बस बस डोळे बघ आताचे डोळे बघ तिकडं.
अयो किती फाटले,
नाही झालं झालं झालं, काय नाही काय नाही. तू जरा हळू येत जा,
हलतच येत. अयो पाहत रेशमी, अयो रेशमी,
त्यांचा बाउन्सर येतो, गप ना बाय. हा हा नाही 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 मध्ये घरात तर माझ्यासोबत मदत करू लाग.
अयो ते तुला अयो त्याने काठी घेतली रेशमी, काठी घेतली त्याने.
चला तुम्हाला ते लोणचं जेवण देते. कबस कबस चल, तुला अजून एक मोठा मॅटर झालाय घरात सांगत. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा.
ही रेशमे ना सुधरायची नाही, पण मी बी नावाची आत्या सासू आहे. आज हिच्याकडनं ना असं काही करून घेते ना, हिची चांगली जिरलीच पाहिजे. हा, आखी असे गोली मारे म्हणे.
इकडे मध्ये इकडे. अग मी काय म्हणते ऐक, घरात नाही लोणचं, तू बघितलं असन बॉडीगार्ड सुद्धा डेंजर आहे आणि आत्या सुद्धा डेंजर आहे.
काहीच नाही. हम्म
त्याच्यामुळं आता लोणचं नाही म्हणल्यावरती आपल्याला दोन मिनिटाची लोणचीची रेसिपी करावं लागल.
हा हा करू ना,
तर ती बाया मग डोकं खाईन, नाही तर लोणचं लोणचं तर राहिलं साईडला, तीच मला कच्च खाऊन टाकीन.
तिचं लोणचं घालते मी बरोबर.
एक काम कर, काम कर सर बाया, हे कुरड्यान पापडन
दे ना, मी खाते ना,
तू तोंड कधी गप नसतं का ग? हा इथं मला मरणाचं टेन्शन आलंय, तुझं खाय प्यायचंच पडलंय नुसतं.
मला आवडलं. दोन घे. तुला लागत काम, मला नाही लागत काम, मला नाही आवडत काम.
धरे धुना धु लवकर. काय रे हे बघ ना, मीठ बघून आठवलं.
हम्म.
हे बघ, गोव्याचं मीठ आणलं होतं. आम्ही गोव्याला नव्हतो गेलो का?
हा होय.
काय बाई, लय आमचे दिवस चांगले होते, सगळा परिवार सोबत होता.
मला तर नाही नेलं फिरायला.
आता ते विषय का म्हणून काढी ती, ते वेगळा विषय होता. आणि तुला विमानाने घेऊन जायचं होतं का? मग त्या विमानातून खाली पडली असती तू थोबडवर करून.
तू नाही पडली का?
मी कस काय पडन, मी लय हुशार आहे.
हा मी येडी येते.
बर तोंड बंद कर. ल हे घे, अं, हळद घे तिथून.
हा काय ऐक ना रेशमे, कधी जाणार ती म्हातारी?
हा भया काय सांगते आता, मला तर वाटतंय आत्या पाटक्याशी यावा, म्हणजे या दोघींचा काय सोक्ष मोक्ष एकदाचा लागन. यांची दोघाचा छत्तीचा आकडा आहे म्हणलं, उलट आत्या आल्यावर लय मजा येईन बाई.
आणि तिने तो बाउन्सर ठेवला.
हं.
हा ते तो कसा बघतो टाका मका, आणि त्याची त्याच्या भेन ना मला इथं तुझ्या इथं चोरून यायची बारी आली आता.
तू हळूच येत जा बाई, तुझ्यावर एखाद जर काठी पडली म्हणजे तुझं काय खरं नाही.
मी तिची तीन तेरा नऊ बारा करे ना, माझ्या डोकं सटकलं. मी कोणच्या बापाची नसते, तुला माहिती ना.
म्हणजे शांत हो, मला माहिती तुझा राग.
हा मग
दाखव हळद दे इकडे चल.
तू करशील सण, मी नाही करणार सण. तुझ्या सहनशीलता करायची ताकद आहे, आपल्यात नाही.
बर
हा
मोठं मीठ टाकव, मोठ्या मिठाची ना चवच वेगळी असती. गोव्याचं मीठ एकदम चविष्ट.
माझ्या ना तोंडाला लय पान सुटलं ते पाहून.
एक खा, पण त्याच्यात लाल नको गाळू. हो माग वय दाखवते ना आपण.
तिला निवड दाखव ना,
बघ ना दोन मिनिटात किती मस्त.
लय भारी झालं बाहेर.
आत्या अयो, का- झोपली बर काय. मध्ये इकडे बघ. आपण बोलू राहिलो. पसरली, पसरली, पसरली. हा. देव एकात पळून जाय, देवान पळून जाय, देव.
हा कोण होत?
हा
काय झालं? मच्छर चावला असेल मच्छर. आमच्याकडे मच्छर लय येत. हम्म नगरचे मच्छर लय डेंजर. हा
पण मारली कोणतरी.
नाही नाही मच्छरला तुम्ही मारला असेल.
काय झालं? काय झालं?
काय झालं का? तू आता आली होय मध्ये येडीची बाई.
हा
आत्या उठा, चला जेवण करून घ्या.
बाई लय मच्छर चावत नाही आपल्या घरात सुद्धा.
बरं इकडे ये आता, इकडे ये.
ए काय कल्ला लावला का तुम्ही?
जेवण जेवण. तुम्ही तर खुशाल झोपल्या.
अग
बसा बसा. मध्ये पाणी आण पळ.
जेवायला झालं म्हणली.
काय रे दी मध्ये
तुम्हाला निवड आणते, जेवण आणलं तुम्हाला, जेवण
मध्ये पाणी आण.
काय म्हणली?
जेवण आणलं तुम्हाला गरम गरम.
गरम गरम जेवण आणती तू.
या या.
फार माणसाला झोपा लागू राहिल्या तरी तुमचा स्वयंपाक व्हायना.
तुम्ही कशाला झोपले मग आता?
हा
आपण स्वयंपाक तरी केलाय का? कैऱ्याचं लोणचं होस तर तर गार.
काय म्हणली?
बघा लोणचं, सुंदर लोणचं. नाही तुम्ही टोपलं भर हाणलं तर त्याच्यावरून पुढं.
बारीक केलं फ्रेश फ्रेश
आणि हे काय आता केलं काय लोणचं?
तुम्हाला आवडत नाही ते सांगा, बाकी जाऊ द्या.
आता बाई डायरेक्ट घमेलच दिले बाई तू माझ्या हातात.
कसं वाटत आहे पण तोंडाला पाणी आलं का नाही?
हात थोडं थोडं पाणी येऊ राहिलं बरं का.
इमर्जन्सी मध्ये केलं आपल्याकडे इमर्जन्सी एक्सप्रेस.
दाखव मला पण दे. ह्याच्या तोंडात पाणी येत आहे. देऊ का एक? धर भाऊ, धर हा, धर.
लाल टाकलं
हा
खा खा खा.
काय काय
हो का?
लगे बोट दाखवला लगे हातच घ्यायचा. हम्म
मंदिर देते एक.
म्हणजे आम्हीच केलं ना, आम्हालाच नाही का?
गप ना.
रेशमे काही म्हण, पण लोणचं लय झकास झालं.
हा ना.
तुला सांगते
हा
भया, त्या भिकारीवाणीच करते कधी पा. आम्ही रानात जायचो,
हा.
ठेसा भाकरी कांदा आणि असं लोणचं, असं कैरी तोडायची झाडाची, असं कचा कापायची इळ्यानी, हळद मीठ वाटायचं त्याच्यावर, असं खायचं.
हम्म हम्म. हा.
बाई काय दिवस होते ते तुला सांगू. पण रेशमे
ते लय असं सोन्यासारखं लागत असं ना.
अगं बाया तो घासच सोन्याचा होता, काय सांगायचं तुला आता.
हम्म
असं काम करायचं, गप्पा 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 आपला खायचं, पाणी प्यायचं तांभर, आणि डुलका बी असं लागायचा ना तुला सांगते.
हम्म.
हा खा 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 सगळे खा, धर घे घे खाय
लय भारी.
बिचाऱ्यावानी म्हणते तुझी सासून खाऊ घालती परत.
खाय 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 खाय.
गप खा ना
कधी नवत आज मी म्हणते जर तू बी खाय दे.
आता. मुरण तसं भारी लागल.
हम्म
कधी नाही
मुरण तसं भारी लागल.
लयच भारी झालं पण. हा
हम्म.
कधी नाही पाण्यातून ते आलं खाण्यात.
काय म्हणली?
त्यांचं आयुष्य गेले खाण्यात मध्ये. थोबाड बंद कर.
आमचा विषय आहे मैत्रिणीचा, दुसरं चालला आम्हाला जायचंय.
लय बोलत नको जाऊ तू बरं का.
नाही नाही बोलणार नाही.
हम्म मस्त आलं पण रेशमी, लय मस्त आला. एक काम कर, आज ही भाकरी नको मला, नुसतं हेच खाते मी.
दात आंबतेन.
अगं हे गाढवा पुढं एवढं कशाला दिलं?
काय म्हणली?
ती म्हणती बाहेर गाड ओरडत आहे.
बाहेर गाढव आहे आमची, लय मोठे.
मला तर ऐकू नाही आलं.
हाय हाय हाय, बाहेर हाय बाहेर.
हा
मला वाटलं घरात आहे काय.
मध्ये तू गाढवा नाही कुत्र्यावानी आवाज काढला, आता गबस.
हा मस्त.
जेवण करा जेवण करा.
तुम्ही जेवल्या का?
हा जेवण
याला दिलं का?
दिलं होतं ना मगाशीच, खाल्लं ना?
त्याला घडी घडी मधून मधून लागत असते, अधून मधून.
हा ते बोलत का पण नाही?
माझ्या पुढं काय टाप आहे बोलायची त्याची. हा
ये फेकला असून.
आता ऐक, एक गोष्ट कळली का?
हम्म हम्म
ते टाप नाही म्हणल्यावरती ते आपल्याकडून फिरू शकत आणि मध्ये हे तूच करू शकते.
हा करते मी बरोबर त्याला हँडल.
आपल्याकडून बिंगवायची, म्हातारीचा काटा काढायचा, कशी पळण
ऐ काय खुसूर फुसूर चालू तुमची?
पळाय. आता ते शर्यत लागणार आहे ना पळायची, त्याच्यामध्ये मध्ये भाग घेत असते दरवर्षी.
हा
त्या भाजीत मिठाचा पत्ता नाही.
हाय यो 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 मीठ टाका त्याच्यात.
गाढवाला
हम्म यो मीठ टाका.
गाढवाला गुळाची चव काय.
गप्प ना बाई, आत्या असं नाही म्हणावा, खा
नको मला मीठ नाही भाजीत.
खा खा खा.
ते मीठ टाका त्याच्यात.
हा काय ते मीठ टाका जर साहेब.
गोव्याचं मीठ आहे. आत्या ना मी गोव्याला गेलो होतो ते पण कशानी, विमानानी.
ए नक्क सांगू मला भूषण तुझं आत्याच इमानाने सांगू राहिले.
तिची खाला जवायची
खरं आम्ही गोव्याला गेलतो सगळे.
हम्म बरं गेलं, मला नको सांगू.
फोटो दाखवू का?
ती ती
फोटो फोटो दाखवू विमानाचे. आता ना मी विमानात बसलो होतो.
बरं विमानातून पडले नाही खाली.
आत्या ना
अगं तिला लोणचं भाकरच खाऊ घाल, तिकडचं खायची यायची नाही ती.
काहीतरी म्हणली आता.
ती म्हणली आत्याला नाव ठेवू राहिली, आता तुमची दुश्मनच आहे ना शेवटी, म्हणून तिला राग येऊ राहिलाय है ना.
हा त्याच्यामुळं. हा मग मला आडजूड करायची म्हातारी माहितीये का?
हम्म हा
जर का मला काही बोलली हा
नाही नाही अजिबात नाही.
तुझ्याकडेच कोण डोळे फाडून बघत आहे मध्ये.
अगं ते स्टॅच्यू बघतो बटाटे बघ ना कसं बघत ते. अयो त्याला बरोबर बिंगी मी थांब बिंगरी गुरगुर गुरगुर गुरगुर.
हम्म हळू हळू हळू.
मीठच नाही त्याच्यात, पण लोणचं लय भार लागू राहिलं म्हणून खाते मी आता. रेशमे, उन्हाळ्याचं काही वाळवण चिळवण केलं का नाही?
हम्म नाही अजून नाही
नाही? आता बाई अख्खा उन्हाळा संपायला आलाय आणि अजून तुम्ही उन्हाळ्याचं काही कुरड्या पापड्या शेवया काहीच नाही केलं का?
नाही. आता अचानक गेल्या ना, नाही तर आम्हाला करायचं होतं.
हा
अगं मग आत्या गेल्या मग तू करायचं ना. ती पण म्हणली असती माझ्या सुनाने काहीतरी केलं मी गेल्यावर. ए ह्या बघ मला ते काही माहित नाही, मला आज संध्याकाळी काहीतरी खायचंय वेगळं आणि काहीतरी वेगळं मला करून द्या, मला नाही माहिती.
ते मला नाही माहित, मी नाही करायचे.
हा
हा नाही करणार.
काय म्हणली?
हम्म नाही.
नाही करणार.
तिला नाही करता.
हो, तुम्हाला काय कळतं का? आमच्या अक्काला नाही हा शब्द आवडत नाही बरं का. हा.
नाही नाही करायचं नाही, हा म्हणायचं प्रत्येक गोष्टीला. काय चुकीची गोष्ट असली तरी हा म्हणायचं. अहो तुम्हाला सांगतो मी, आमच्या अक्काला आमच्या एक जण आमच्या मधला एक पंटरने नाही म्हणला होता, डायरेक्ट गेट पास केला. अहो एवढी बेकार अक्का आहे आमची, आणि तुम्ही आपल्या अक्काच्या पुढे गेले ना, मग अक्काचा विषय लय हार्ड आहे, म्हणून क्रेडिटचं कार्ड आहे, मग त्याच्याकडे आम्ही काम आले, कळलं का?
रश्मी रश्मी बोलत नाही.
अक्काला काय राग आला? ओ तुम्हाला पण सांगतो, अक्काला पुढं पुढं करायचं नाही बरं का, तर तुम्हाला पण गेट पास करून टाकतील.
मग काय
हा, अक्काला डेंजर आहे.
अगं इतकं तो गप होता ना, आता लागला बोलायला चट चट भावले.
हा, आणि अक्का विषय बरं का, हा, विषय म्हणून अक्का आहे, अक्का म्हणून विषय आहे, कळलं का?
हा हा कळलं भाऊ, मला पहिला दिवस माहिती आहे, मधील नाही माहित.
आम्ही लय घाबरतो. हा,
म्हणते गप्प ना,
अक्का अक्का पैसे होय, हा
गप्प ना बाया. हा.
लागला बाई.
आम्ही आहे, आम्ही ऐकतो बाबा, तू जा जा.
हा, आणि अक्का पैसे एक सामान आहे, लय बेकार आहे, मी नाही सांगणार.
कोणतं सामान? हे सामान सामान आहे चित्र.
हा बघा आता.
ते म्हणतो साम सामान आहे.
सामान घोडा पिढा आहे वाटत,
आसन घोडा या काय
तुला माहित नाही पहिल्या दिवशी माझ्या काय हाल केले ते मला जंगलात. म्हणजे आता आपल्याला काहीतरी वाळण चिळण करावं लागन. तू पण त्याच्यामध्ये शामिल आहे.
आता राहीन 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 नाही नाही
घरी जर पळून गेली, तुझं घर त्यांना माहित आहे, त्या पोरं पाठीत्यात आणि डायरेक्ट,
अयो उडन छो
त्याच्यामुळे तू पण इथं थांब आणि माझ्यासोबत करू लाग.
थांबते करते करते जसं म्हणून तसं आहे.
हा, तेच. हम्म. अक्का,
माफ करा.
हा
अक्का की जय हो, अक्का की जय हो.
जय हो अक्का साहेब की जय हो.
अं, ते चुकलं तोंडातून चुकी निघलं की नाही करायचे नाही का,
हा
हा
पण तुम्ही मानल्या आणि मी नाही करायचे असं होईन का? आत्या सासू, आत्या सासू आहेत माया.
जिंदाबाद जिंदाबाद.
हा आत्या सासू. तर असं वाळण चिळण मधला एका असा प्रकार येतो मला, तुम्ही म्हणता काय बनवलं एवढ्या कमी टाइम मध्ये, जबरदस्त.
भारी. तुम्हाला काय काय खायचं ते ते सांगायला डिश मी सगळं बनायला लावते हिला.
सगळं नको थोबड तोंडात त्याच्या तू बी है ना. बनिते बनिते. हा बघा तुम्ही, तुम्ही जेवण करा, मी बनिते.
लवकर बनव. हा.
हा हा.